नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. रायगडच्या आंदोलनास यश, 22 पैकी 19 मागण्या मंजूर. शेतकरी कर्जमाफीसह 3 मागण्यांसाठी आंदोलन कायम राहील. Bachchu Kadu, Lokmat news network, Bharatwada, Amravati. Prahar संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या रायगड येथील दिव्यांगाच्या आंदोलनाचा परिपाक म्हणून 7 एप्रिल रोजी मुंबईच्या सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील बैठक घेण्यात आली. या बैठकीत 22 पैकी तब्बल 19 मागण्या मंजूर करण्यात आल्या. उर्वरित 3 मागण्यांसाठी आपले आंदोलन सुरू राहणार असल्याचे बच्चू कडू यांनी स्पष्ट केले. शेतकरी कर्जमाफी, पेरणी ते कापणी MIEM मार्फत व 6 महिने मानधन यासाठी त्यांनी स्पष्ट केले. रायगड शेतकऱ्यांसाठी हे आंदोलन मुख्यमंत्री घेतल्यानंतर यावे. त्यात आलेल्या उर्वरित 3 मागण्यांवर लढा बच्चू कडूंनी लोकमतला आशा वर्कर, अंगणवाडी मदतनीस, कोतवाल, पोलीस पाटील यांच्यात भरतीत दिव्यांगांना आर्थिक 10 गुण दिले जाणार. दिव्यांग विद्यार्थ्यांऐवजी प्रत्येक विद्यापीठात दिव्यांगांना शिक्षणासाठी संशोधन केंद्र उभारले जाणार आहे. यासह अन्य मागण्या देखील मंजूर करण्यात आल्या. या मागण्या झाल्या मंजूर. 2016च्या कलम 88 नुसार व थेट 5% दिव्यांगावर खर्च करणे अपेक्षित आहे. ते तपासून अहवाल सादर करणार. स्थानिक स्वराज्य संस्थातील दिव्यांग 4% निधी खर्च करत नाही, याकरिता हा निधी लेखा परीक्षणाकडे घेतला जाणार. दिव्यांग मानधनासाठी 6 महिन्याची मुदत. दिव्यांग मानधनवाढीसाठी 6 महिन्याची मुदत. फळवाढी, पेरणी व कापणीपर्यंत शेतकऱ्यांना स्वतंत्र योजना कशी अंमलबजावणी करण्यात येऊ शकेल याकरिता पंजाबराव कृषी विद्यापीठात निर्देश देण्यात आले. शेतकरी व कर्जमाफीकरिता तक्रार दिल्यामुळे कर्जमाफीकरिता व दिव्यांगांना मानधन 6,000 रुपये करण्यासाठी महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येणार आहे. शासनाने 22 पैकी 19 मागण्यांचा मंजूर केला, त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे आभार.
आभार. उर्वरित 3 मागण्यांसाठी आपला लढा कायम राहणार आहे. बच्चू कडू, माजी मंत्री. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत 5% निधीसाठी दिव्यांगाचे पैठण नप समोर आंदोलन. लोकमत न्यूज नेटवर्क पैठण. गेल्या 2 वर्षापासून पैठण नगर परिषदेने दिव्यांगाचा 5% निधी वितरित केला नाही. त्यामुळे हा निधी तात्काळ वितरित करण्यात यावा या मागणीसाठी प्रतिष्ठान दिव्यांग संघटनेच्या वतीने सोमवारी दिनांक 7 दुपारी 12 वाजेच्या सुमारास कार्यालयासमोर घोषणाबाजी करून ठिय्या आंदोलन करण्यात आले. प्रतिष्ठान दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते असे सुमारे 50 जण सोमवारी दुपारी 12 वाजता नगरपालिकेसमोर दाखल झाले. यावेळी त्यांनी नप प्रशासन विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. त्यानंतर काही कार्यकर्ते जवळील पाण्याच्या टाकीकडे जात असताना त्यांना पोलिसांनी रोखले. त्यानंतर त्या दिव्यांगांनी नप समोर तासभर ठिय्या दिला. पोनी संजय देशमुख यांनी पुढाकार घेऊन नगरपालिकेचे अधिकाऱ्यांना बोलावले. दिव्यांगाचा 5% निधी येत्या 20 दिवसात देण्याची तरतूद केली जाईल, असे लेखी आश्वासन उपमुख्याधिकाऱ्यांनी नागेश खोडवे यांनी दिले. यासाठीच्या कागदपत्राची पूर्तता सर्व अर्जदारांनी 20 दिवसात करावी, असेही या पत्रात नमूद केले आहे. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष विष्णू सोनार, तालुकाध्यक्ष बाबासाहेब पठाडे, काकासाहेब कोहकडे, धम्मरत्न आंधोरीकर, महेश खरात आदींची उपस्थित होती. धन्यवाद.